राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमच्या घरामध्ये आता काही प्रोग्राम आलाय आणि तुम्हाला बस 15 दिवसामध्ये 3 किलो वजन कमी करायचंय, तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम खूप म्हणजे खूप उपयोगी आहे, जे तुम्हाला 15 दिवसामध्येच तुमचं 3 किलो वजन कमी करून देणार आहे. आणि वजनच नाही तर त्याचबरोबर तुमच्या बॉडीचा शेप पूर्ण बिघडलाय, तुमच्या बॉडीला एक शेप आणायचा आहे या पद्धतीनं, तर तुम्हाला हे व्यायाम खूप म्हणजे खूप उपयोगी आहे. वजन पण कमी होणार आहे आणि तुमच्या बॉडीला शेप पण आणणार आहे, टोन पण भेटणार आहे. असे व्यायाम आहेत मित्रांनो, जे तुमच्या बेंबीपासून जे खाली बॉडी आहे, म्हणजे जी लोअर बॉडी आहे तिच्यामध्ये मांड्यांची चरबी वाढली तर मांड्या मोठ्या मोठ्या दिसतात, त्यानंतर हिपचा फॅट वाढला की हिप्स पण खूप हेवी दिसतात आणि पूर्ण बॉडीचा जो तुमचा लुक आहे ना तो पूर्ण खराब दिसतो. तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहेत जे तुमचे 15 दिवसात 3 किलो वजन पण कमी करून देणार आहे आणि तुमच्या बॉडीला टोन पण भेटून देणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचंय. सगळ्यात जास्तीत जास्त चरबी तुमची जमा होते ती बेंबीपाशी, तर तिला कमी करणारे आजचे व्यायाम आहेत. तर जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीनं तुम्हाला कॅटकाऊ पोस्टमध्ये यायचंय. हे बघा, आता कॅटकाऊ पोस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात आहे ना कायम तुमच्या शोल्डरच्या बरोबर ठेवायचे. शोल्डरच्या बरोबर ठेवल्यानंतर मग तुमच्या जो कंबर आहे ना त्याच्यावरती ताण येत नाही. तुम्ही इकडं असे जर ठेवले तर बघा लगेच तुमच्या कळ लागायला लागेल कमरेला, किंवा तुम्ही इथं जास्त पुढे जास्त मागे घेतला, तुमचा चेहरा तुमचं शोल्डर पूर्ण पुढे आणि हात मागे घेतला तरी तुमच्या कमरेवरती ताण येतो. तर हात घेताना कायम तुमच्या एकदम शोल्डरच्या एकदम बरोबर हात घ्यायचे आणि मग पुढचे व्यायाम करायचे. आता तुम्हाला करायचं काय, ह्या पद्धतीने घेतल्यानंतर हे बघा, आता ह्या पद्धतीने घ्या आणि हे बघा कॅट काऊ पोस्ट मध्ये आल्यानंतर फक्त या पद्धतीने इथं पूर्णपणे तुमचा ट्विस्ट आला पाहिजे. या पद्धतीने इथं, इथं आणि इथं ट्विस्ट आला पाहिजे, तो बी एकदम सोप्या सोप्या पद्धतीनं, जास्त अवघड नाहीये, जे तुम्हाला घरातली घरात करता येतील या पद्धतीनं. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 30 वेळा. 15-15चे सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे, जे खूप म्हणजे खूप तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट देणारे व्यायाम आहेत. परत 10चा सेट घेऊया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आरामशीर तुम्हाला घरातल्या घरात आपल्या मॅटवरती कमराची चरबी असो, पोटाची चरबी असो आणि लोअर बॉडीला टोन देणारे व्यायाम असो, जे पूर्णपणे कमी करायला तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं, पुढचा पाय ना तुम्हाला पूर्णपणे पुढे बेंड करून ठेवायचा आहे आणि मागचा पाय ना तुम्हाला पूर्णपणे स्ट्रेट ठेवायचा आहे. आणि हे बघा, आता ज्यावेळेस तुम्ही पुढचा पाय पुढे घ्याल ना तर पूर्णपणे तुमची बॉडी आहे ना ती तुमची जमिनीवर राहील. आता करायचं काय, तुमचं जे लोअर बॉडीला शेप पाहिजे, टोन पाहिजे आणि त्याचबरोबर ताण पूर्णपणे पोटाला येतोय. बघा, ज्यावेळेस तुम्ही व्यायाम पोज जरी घेतला ना तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा, आता काय करायचंय, पूर्णपणे तुम्हाला खाली जायचंय आणि वरती यायचंय, खाली जायचंय आणि वरती यायचंय. ताण येणार आहे तुमच्या पोटाला, मांड्यांना आणि हिप्सला टोन भेटणार आहे. एकदम सोप्या पद्धतीचा व्यायाम आहे, तुम्ही नक्की करा. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घ्यायचा आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उजवा पाय मागे नेऊया आणि डावा पाय आपण पुढे आणूया. सेम व्यायाम सेम पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हे व्यायाम तुम्हाला नक्की रिझल्ट देणार आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे आहेत, नक्की करा. लगेच जाऊया आपल्या पुढच्या व्यायामाकडे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये या पद्धतीनं सेम पोझिशनमध्ये यायचंय आणि सेम पोझिशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला फक्त हे बघा दोन्ही साईडचे पाय जे आहेत ते तुम्हाला साईडला घ्यायचे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुमच्या बॉडीचा पूर्णपणे शेप आणायला तुम्हाला हा व्यायाम खूप मदत करणार आहे. त्याचबरोबर इथली चरबी कमी होणार आहे, साईडला जी चरबी निघते ती कमी होणार आहे, मांड्यांची चरबी कमी होणार आहे, आतली मांडी आहे तिची चरबी कमी होणार आहे. व्यायाम खूप इफेक्टिव्ह आहे जे तुम्हाला रिझल्ट देणार आहे. 40 वेळा करायचा आहे, 20-20चा सेट घ्यायचा आहे. परत 10चा सेट घेऊया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. नक्की करून बघा मित्रांनो. व्यायाम खूप सोपे पण आहेत आणि तुम्हाला 15 दिवसात 3 किलो वजन कमी पण करून देणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या बॉडीला शेप आणि टोन पण भेटणार आहे. नक्की करून बघा मित्रांनो, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. ज्यांना बॉडी 15 दिवसात 3 किलो वजन कमी करायचंय त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.